स्वतःला हिंदुत्ववादी राज्यकर्ते समजतात आणि महाराष्ट्र राज्याच्या जनतेची यांनी दिशाभूल केलेली आहे. या सध्याच्या सरकारच्या काळामध्येच राष्ट्रपुरुषांची व युगपुरुषांची अक्षरशः चुकीच्या पद्धतीनं मानहानी झाली. कोण काय वाटेल ते, अगदी भगतसिंग कोश्यारींच्या सारखा एक राज्यपाल देखील काय वाटेल ते बोलत होते. हे सगळं या जनतेनं पाहिलेलं आहे. आणि आता परिस्थिती पुन्हा वेगळी निर्माण झाली की महाराणी ताराराणीची समाधी, ताराराणींची समाधी दुरावस्थेमध्ये. मला एक आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ह्या राज्य शासनाला, राज्यकर्त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की मी तुम्हाला सांगण्या इतपत तुम्हाला कळतं की नाही की ही समाधी दुरावस्थेमध्ये आहे आणि ती जर समाधी दुरावस्थेतून काढली नाही, त्यासाठी यांनी निधी उपलब्ध करून दिला नाही, एक वर्षभरात यांनी काम करून दाखवावं. ज्या पद्धतीने केशवराव भोसले तातडीनं काम करून दिलं, 5-2 खाली प्रत्येक आमदार, खासदार, स्थानिक कोण नेते मंडळींनी 2-2, 4-4, 5-5 लाख, 2-2 कोटी रुपये काय असेल ते XYZ वर निधी गोळा करून त्यांनी केशवराव भोसले तातडीनं मंजूर करून 5-2-2 खाली तयार करून दिला. तशाच पद्धतीनं ह्या समाधीची दुरावस्था त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा एक वर्षानंतर शिवसेना टर्म कंडिशन्स पाळून, हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे टर्म्स कंडिशन्स पाळून ती समाधी दुरावस्थेतून बाजूला कशी होईल यासाठी लोकसहभागातून व लोक वर्गणीतून आम्ही ती समाधी अतिशय चांगल्या पद्धतीनं दिमाखात व महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातील शिवप्रेमींनी पाहावी अशी करून दाखवू.